खूप नैराश्य आल्याच्या नंतर काही वेळेला काही वक्तव्य तथ्यहीन, आधारहीन असतात. दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलेलं की आम्ही भुजबळ साहेबांच्या बरोबर या विषयावरती बोलणार आहोत, त्यामुळे या विषयाची सगळी उत्तरं आपल्याला उद्या मिळतील.
नाही,
पण तुमचा
Supriya Sule यांनी आज सकाळी
तुम्ही या सगळ्यामध्ये म्हणताय की
मंत्री भुजबळ
बोलताना असं
तुमच्या भूमिका
साहेब,
म्हणाल्या, Supriya Sule असं म्हणाल्या की भुजबळांचा वारंवार अपमान होतोय, या सरकारमध्ये भुजबळ जे मत मांडतायत त्या मताला काही किंमत नाही आणि त्यामुळे हा जो अधिसूचना किंवा राजपत्र आहे ते काढताना भुजबळांचं जे म्हणणं आहे ते विचारात घेतलेलं नाही.
सेम आहे.
भुजबळांचा वारंवार अपमान हे सरकार करताय आणि राष्ट्रवादी पक्ष म्हणून तुम्ही ते सगळं सहन करताय असंही त्या म्हणाल्या.
खूप नैराश्य आल्याच्या नंतर काही वेळेला काही वक्तव्य तथ्यहीन, आधारहीन असतात. या वक्तव्याकडे किंवा या निवेदनाकडे याच्यापेक्षा वेगळं मी पाहू इच्छित नाही.
पण भुजबळ मंत्रिमंडळात
नाही,
आज
आहे, तुमचा पक्ष सरकारमध्ये आहे, मंत्रिमंडळात असतानाही भुजबळ अशा पद्धतीने सरकार विरोधात वक्तव्य करतायत आणि मागणी करतायत सरकारने घेतलेला निर्णय रद्द करावा आणि म्हणतात मुख्यमंत्र्यांनी मला विश्वासात घेतला नाही, मुख्यमंत्री समोर एक बोलले, आणलं नाही आणि थेट निर्णय घेतला.
एक असं आहे की भुजबळ साहेबांनी जो मुद्दा आपण उपस्थित केला, मी आपल्याला मगाशीच म्हटलं की कदाचित उद्या मंत्रिमंडळाची बैठक असेल, मला माहीत नाही, पण नेहमी दर गेल्या आठवड्यात झाले नाही मग त्यामुळे या आठवड्यात असेल. त्यामुळे दोन्ही उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री आणि भुजबळ साहेब किंवा मंत्रिमंडळ यांची चर्चा या विषयावरती नक्की त्या ठिकाणी होईल आणि त्या बाबतीतली स्पष्टता सरकारच्या वतीने उद्या आपल्याला ऐकायला मिळेल.
नाही, मुद्दा आहे, तुम्ही म्हणताय की तुम्ही भूमिकेत पण सेम आहात, तुम्ही एकाच सरकारमध्ये आहात आणि मग असं असताना इतकं कॉन्ट्रडिक्शन का दिसतंय आणि भुजबळ साहेब पूर्ण वेळ एक वेगळी लाईन घेऊन पुढे चालतात असं का वाटतंय या सगळ्यांना?
विरोधी पक्षनेता विजय वडेट्टीवार यांनी आताच थोड्या वेळापूर्वी.
नाही, एक असं आहे की मी मगाशी सांगितलं की गेले 40 वर्ष मंडल कमिशनची अंमलबजावणी करण्याचा निर्णय ज्या वेळेला देशामध्ये सुरुवातीला झाला त्याला देशभरामध्ये वेगवेगळा प्रक्षोभ उमटलेला होता. त्यावेळेपासून भुजबळ साहेब या सगळ्या चळवळीमध्ये काम करतायत. त्यांचं सारं राजकीय जीवन म्हणजे विशेष करून मंडल कमिशनच्या अंमलबजावणीच्या नंतर त्यांनी त्या चळवळीमध्येच अधिक मोठ्या प्रमाणावरती वाहून घेतलेलं आहे. त्यामुळे ते भावना मांडतात, पण मला असं वाटतं की ते मंत्रिमंडळातील ज्येष्ठ सहकारी आहेत, दीर्घकाळ ते मंत्रिमंडळामध्ये राहिलेले आहेत. या संदर्भामध्ये आपण उद्या दुपारपर्यंत वाट बघूया, ते नक्कीच त्यांची चर्चा त्या बाबतीमध्ये होईल. आणि मुख्यमंत्र्यांनी सुद्धा स्पष्ट केलेलं आहे, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलेलं आहे की आम्ही भुजबळ साहेबांच्या बरोबर या विषयावरती बोलणार आहोत, त्यामुळे या विषयाची सगळी उत्तरं आपल्याला उद्या मिळतील.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.